नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat.com. Shiv Sena पक्षप्रमुख म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे प्रमुख uddhav thackeray हे आज 2 दिवसीय nashik दौऱ्यावर आले. nashik दौऱ्यावर येताना ते सहकुटुंब आले. याचं कारण म्हणजे nashikमध्ये संपन्न होणारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा महामेळावा आणि याच महामेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक देखील उत्सुक होते. आज दिवसभराचा जर कार्यक्रम बघायचं ठरलं तर uddhav thackeray यांचे वेगवेगळे कार्यक्रम होते. uddhav thackeray हे आपले चिरंजीव aaditya thackeray, tejas thackeray, rashmi thackeray यांच्यासह आज nashikमध्ये आले. nashikमध्ये आल्यानंतर त्यांचं सर्वप्रथम मुंबई नाका परिसरामध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. nashikच्या एका खासगी हॉटेलमध्ये uddhav thackeray यांचा मुक्काम होता आणि यानंतर दिवसभराच्या कार्यक्रमाची रेलचेल सुरू झाली. सर्वात पहिले nashikच्या भगूर परिसरामध्ये असलेल्या वी दा सावरकर यांच्या निवासस्थानी म्हणजे त्यांचं एक स्मारक आहे, त्या ठिकाणी uddhav thackeray यांनी सहकुटुंब भेट दिली. यानंतर nashikमध्ये त्यांनी काळाराम मंदिर येथे सहपरिवार सहकुटुंब एक अभिषेक घातला. त्याच्यानंतर uddhav thackeray हे nashikच्या पंचवटी परिसरामध्ये असलेल्या गोदावरी नदीची महाआरती केली. या सर्व कार्यक्रमाबद्दल आपण बोलणारच आहोत, मात्र nashikमध्येच uddhav thackeray यांचं अभिषेक, आरती आणि सावरकरांच्या भेटीमागचं काय कारण आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे nashikमध्ये शिवसेनेचं शिबिर त्यांना का घ्यावा असं वाटला, का महामेळावा असा घ्यावा असं वाटला, याचं कारण म्हणजे इथलं स्थानिक राजकारण आणि शिवसेना वाढीसाठी प्रयत्न. 1994 साली uddhav thackeray त्यांचे वडील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी nashikच्या श्रीराम विद्यालयाच्या प्रांगणामध्ये एक सभा घेतली. दार उघड बये दार उघड असं या सभेचं बोधवाक्य होतं आणि याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये ठाकरे सेनेची एक भाजपसोबत युती असताना एक संपूर्ण ताकदीनं uddhav thackeray, बाळासाहेब ठाकरे आणि भाजप यांची सत्ता आली. त्यामुळे या अधिवेशनाकडे विशेष लक्ष आहे. गेल्या 10 वर्षापासून nashikमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे तत्पूर्वीची शिवसेनेचे खासदार आहेत, त्यांचं नाव आहे हेमंत गोडसे आणि ही त्यांची आता दुसरी टर्म आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये विजय करंजकर यांना शिवसेना उमेदवारी देणार आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार न येता महाविकास आघाडीचं सरकार येणार यासाठी uddhav thackeray प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळे आज nashikमध्ये येताना uddhav thackeray भगव्या कलरचा कुर्ता हा परिधान केलेला होता. तर गंगा आरतीच्या वेळेस ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे रुद्राक्षाची माळ घालून सर्व कार्यक्रमा ठिकाणी किंवा सार्वजनिक ठिकाणी जायचे, त्याच पद्धतीने uddhav thackeray हे रुद्राक्षाची माळा घेऊन या ठिकाणी nashikच्या रामकुंड परिसरामध्ये आले आणि त्यांनी गोदा आरती केली.
खरं तर नाशिकच्या सर्व विधानसभा जर आपण बघितल्या, शहरातील nashik मध्य असेल, पश्चिम असेल आणि पूर्व असेल, या ठिकाणी भाजपची सत्ता आहे. महाविकास आघाडीच्या म्हणजे तेव्हाची जी uddhav thackeray गटाची आणि भाजपची अलायन्स होती त्यावेळेसचेच हे उमेदवार आहेत. तेव्हाच ही जी जागा आहे नाशिकमधली ही भाजपला सुटलेली होती आणि खासदारकीची जागा ही शिवसेनेला सुटली होती. मात्र आता यंदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला आपली ताकद दाखवायची आहे. शिवसेनेला नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा फडकायचा आहे आणि महाविकास आघाडीला कुठेतरी थांबवायचं आहे आणि आपली सत्ता जी आहे ती काबीज करण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी जे शरद पवारांचा गट आहे ते प्रयत्नशील आहे. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे हे वेगळे झाले, त्यांनी भाजपसोबत अलायन्स केलं आणि त्यांना शरद पवारांचे जे पुतणे आहेत अजित पवार हे देखील भेटले आणि त्यानंतर 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री अशी महाविकास आघाडी या ठिकाणी स्थापन झाली, महायुती या ठिकाणी. आणि महाविकास आघाडीला या ठिकाणी कशा पद्धतीने मत मिळेल, सर्व मत मिळेल, इथले स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहे यामध्ये आमदार असेल, खासदार असेल, हे निवडून येण्यासाठी uddhav thackeray यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. आणि आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज 22 जानेवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी गंगेवर जी महाआरती केली, यासोबतच नाशिकच्या काळाराम मंदिर परिसरामध्ये काळारामचं जे अभिषेक घातला हे करत असताना तत्पूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी या अयोध्या नगरीमध्ये प्रभू रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली, मंदिराचं लोकार्पण केलं आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्या uddhav thackeray यांचं नाशिकमध्ये जे आहे हॉटेल डेमोक्रेसी येथे महामेळावा हा संपन्न होणार आहे. 23 जानेवारी बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि या दिवसाचं महत्त्व जर आपण बघितलं तर नाशिकमध्ये हा महामेळावा घ्यायचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची सत्ता आणण्याचं मुख्य कारण आहे. एके बाजूला राज्याचे माजी मुख्यमंत्री uddhav thackeray काळारामची पूजा करतात, गंगेची आरती करतात, मात्र सकाळी 12:30च्या सुमारास देशाचे पंतप्रधान जे पूर्वी भाजपसोबत अलायन्समध्ये होते, अलायन्सच्या माध्यमातून ते पंतप्रधान झाले पहिल्यांदा आणि त्यानंतर त्यांनी अयोध्यामध्ये मूर्तीची, रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली आणि सर्व देशवासियांना हा मंदिर जो आहे तो समर्पित केला. रामलल्लाच्या मंदिराचं समर्पण त्यांनी लोकार्पण जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. आणि uddhav thackeray यांची जी आज नाशिकमध्ये आल्यानंतर भगवा कुर्ता, हात गळ्यात घातलेली रुद्राक्ष माळ आणि नाशिकच्या महायुती ला कुठेतरी राज्यामध्ये सत्तेत आणायचं आणि uddhav thackeray असतील किंवा शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल यांना एक प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री करायचं, यासोबत देशामध्ये सत्ता आणण्याचा प्रयत्न आहे. मात्र uddhav thackeray यांचा संपूर्ण दौरा जर आपण पाहिला तर 22 तारखेला uddhav thackeray हे nashik शहरामध्ये आगमन झाले. प्रायव्हेट हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम होता. यानंतर ते विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मारकाला त्यांनी भगूरला भेट दिली. त्यानंतर काळाराम मंदिर येथे आपल्या सहकुटुंब tejas thackeray, aaditya thackeray, rashmi thackeray यांच्यासोबत त्यांनी एक अभिषेक घातला. यानंतर ते गंगेवर पूजेला गेले आणि त्यानंतर ते nashikमध्ये मुक्कामी राहतील. आणि 23 तारखेला म्हणजे उद्याच्याच दिवशी nashikच्या सातपूर परिसरामध्ये असलेल्या हॉटेल डेमोक्रेसी येथे त्यांची एक मेळावा त्यांचा पार पडणार आहे. ते आपल्या शिवसैनिकांना ते या ठिकाणी संबोधित करणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी साधारण 7 वाजता nashikच्या अनंत कान्हेरे मैदान म्हणजेच गोल क्लब या मैदानावर त्यांची एक भव्य दिव्य अशी सभा पार पडणार आहे. 1994चा जर आपण इतिहास बघितला, दार उघड दार उघड ही घोषणा बाळासाहेब ठाकरे यांनी दिली. तर उद्याच्या या होणाऱ्या सभेमध्ये uddhav thackeray काय घोषणा देतात, आपल्या शिवसैनिकांना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील जे उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्यासाठी काय प्रयत्न करतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र uddhav thackeray यांची जी आजच्या दिवसभराची जी रेलचेल होती ती संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय होती, यात तीळ मात्र शंका नाही. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी किरण नाईक, Lokmat.com साठी nashik.